सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Rahuri येथे पाच फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेदरम्यान यातील आरोपी गणेश भागवत कांबळे वर्ष चाळीस याने गुन्ह्यातील पीडित अल्पवयीन मुलगी आहे हे माहीत असूनही पीडितेच्या अंगाला स्पर्श करून पीडितेला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलंय. अशा प्रकारे फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचे नाव गणेश भागवत कांबळे, वर्ष एकतीस, राहणार कानडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यास दिनांक दहा फेब्रुवारी रोजी गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Samadhan Phadol, police head constable Jankiram Khemnar, police Naik Ramnath Sanap, police constable Ravindra Kamble, police constable Avinash Dudhate यांच्या पथकाने केली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.